वाटलं आपण बी ए होऊ आणि फौजदार होऊ. मग मी बी ए झालो आणि फौजदार केला, नापास झालो आणि राजकारणात आलो ना, महापौर झालो पुण्याचा आणि खासदार झालो आणि मंत्री पण झालो. मग एकंदरीत राजकीय परिस्थितीबद्दल तुमचं काय मत आहे? बघा, एक मुलगा केंद्रात मंत्री झाल्यानंतर म्हणतो, मी अतिशय दुःखी आहे. म्हणलं, तुम्ही तर केंद्रात मंत्री झाला, म्हटले उपयोग काय? मी ज्या पद्धतीचं, ज्या दिशेचं राजकारण पाहिलेलं आहे आणि आत्ताच्या राजकारणाची पद्धत पाहता मला झोप सुद्धा लागत नाही. पक्ष आणि सत्ता आणि सगळं बाजूला जाऊ दे, पण मी समाधानी नाही म्हणून. ही बांधिलकी, ही बांधिलकी एका राजकारणातल्या तरुणाची, माझ्या डोळ्यात घळघळ पाणी आलं. मी म्हटलं, अरे आपण वेडे आहे, आपल्याला वाटतं आपल्या जोडीला कोण नाही, भरपूर आहेत, शोध घेतला पाहिजे. आणि शोधता शोधता मी इथपर्यंत आलो. कुठपर्यंत? स्वामीनारायणच्या आजच्या बैठकीपर्यंत. आणि तुम्ही जे बसलेले आहात, मी अनेकांना सांगितलेलं आहे, बरोबर आहे ना गवळी महाराज, की तुम्ही प्रतिनिधी आहात अख्ख्या जिल्ह्याचे. काय सांगताय? अरे म्हटलं, काय सांगायचं तुम्हाला, देवाला हिशोब तर द्यावा लागतं का नाही? काय केलं आयुष्यभर? आणि म्हणून मग पक्ष कुठलाही असो, चांगल्या वाईटांची लढाई झाली पाहिजे. आणि म्हणून मी मग विचार केला आणि मोरे सरांना म्हणालो की आपण सर हे महाराष्ट्रात क्रांती करायची. क्रांती सुरू झाली, आळंदीला गेलो, महाद्वारावर बैठक सुरू झाली. सगळे आपल्या संप्रदायातले बलाढ्य मुळे महाराज, बलाढ्य म्हणजे वास्कर, आजरेकर, शिवणीकर, शिरवळकर, जळगावकर, ढवळीकर, आजरेकर, देहूकर, देगलूरकर, ललित सगळे होते तिथं. आणि मला पैठणचं तीन माणसाचं संतपीठ आठवलं की ज्यांनी ज्ञानोबा तुकोबांच्या आई वडिलांना काशीला जाऊन देहत्याग करायला सांगितला आणि तिथनं पत्र आलं पाहिजे म्हणून सांगितलं. आणि छोटी छोटी मुलं अंथरुणात सोडून आई वडिलांनी निघून जायची हिंमत केली आणि तिथं जीव दिला तो फक्त मुलांच्यासाठी की आमच्या मुलांना समाजात घ्या. आणि मुलं सकाळी उठल्यावर काय विचार केले असतील की आमचे आई वडीलच नाहीत, मग आहेत कुठं माहित नाही, पण टपाल आलं की देहत्याग केला. आणि न घाबरता जरासं डळमळीत झालेल्या ज्ञानदेवांना जेणे संत व्हावे हा आदेश दिला काय ताकीद दिली काय प्रेरणा दिली, पण त्या चिमुकल्या मुक्ताईने हे सांगितलं, ज्ञानदेवा जेणे संत व्हावे त्याने जग बोलणे. हा कौनाशी रागे भरावे, आपण तर सर्वेश्वर आहे म्हणून सांगितलं. आणि अशा ह्या वारकरी संप्रदायाच्या विचारात विचाराला घेऊन समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत गेलं पाहिजे, तरच त्या पसायदानाचं सार्थक झालं, हरिपाठाचं सार्थक झालं असं वाटलं. आणि आम्ही तिथं बसल्यानंतर त्या संतपीठासारखं आम्हाला वाटलं की हे जे आमचे नाव घेतलं नाही, आमचे परंपरेतले फडकरी आणि ज्येष्ठ मंडळी आमची मुलाखत घेत होते. आणि मुलाखत घेता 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 जालन्याचं कोण आहे? जालन्याचं कोणीच नाही काय नदात येतो म्हटले आणि आले नाही. मग तुम्ही विचारलं नाही का? तुम्ही आहे की जालन्याचे? आपले काय नाव ते नाही ना, रामेश्वर वाघ नाही, अमुक म्हणतात मला, मला नाव आठवेल, रमेश महाराज वाघ म्हणतात मला. <laughs> पुढे आहेत मोठे आणि वारकरी बी आहेत आणि बिड्या मारतात, धाब्यावर दारू पितात, मटण खातात आणि कीर्तनकार पण आहेत. हरिभक्त परायण रमेश महाराज वाघ. हा घनसावंगी जालना. त्यांनी काय विचारलं मला? नाही, तुम्ही वारकरी आहात काय? मी सांगितलं महाराज क्षमा असावी. बंडा तात्या म्हटले त्यांचं उत्तर नीट द्या. मी म्हटलं चहा, कॉफी, दारू, सिगारेट, मटण, अंडी, पान, तंबाखू, थम्सअप, लिमका न घेणे, गळ्यात फक्त माळ नाही, आतून बाहेरून कुठलाच सर्वांग निर्मळ चित्त तसे गंगाजल असं जगतोय. काय म्हणणं आहे तुमचं महाराज? मी माफी का मागितल्या? पहिला तुमचं नाव मी विचारू काय? रमेश महाराज वाघ म्हणतात मला. महाराज किती मस्त मोठं नाव आहे. आपले आई वडील वारकरी होते काय? म्हणलं तर ते म्हटले आता आई वडिलापर्यंत पोहोचला का तुम्ही? अहो माफी मागितली, उत्तर द्यायला काय हरकत आहे? आई वडील वारकरी होते काय? नाही, त्याचा काय संबंध? अहो तुमचं नाव रमेश, माझं नाव विठ्ठल. आता कोणाचे आईबाप वारकरी असतील?
आणि म्हणून मग माझ्यावर जन्मताच वारकरी संप्रदाय रक्तातच आला होता, पण जरा यातना झाल्या होत्या. विट्या, विटल्या, इटल्या, काय काय नाव शाळेत. या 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 स्वागत रामकृष्ण. असं पुढनच या, नाहीतर पाठीमागून जावा. पाठीमाग कुठला जिल्हा? अरे बापरे, छत्रपतींच. या प्रताप सर, ताईंना तिकडे जाऊ दे, ह्यांना बाकीच्या नाही तर मध्ये उद्या किंवा
तिकडे पण बसताय सगळं. तिकडे आहे जागा, इकडे निवांत बसताय.
आता विषय कंटिन्यू करतो. मग अशा पद्धतीनं त्रास व्हायचा. मग मी गेलो आई सगळं भांडायला, काय नाव ठेवल्यास? दगड्या, दोंड्या, पांड्या, विटल्या, गबस. मी म्हटलं का? अजय, विजय, रमेश, संजय, कसली नावं आल्यात भारीची शाळेत सगळ्या आमच्या, आणि नाव ठेवले आहे विठ्ठल. गबस बाबा. तीन पोरी आणि चार पोरं होती, तू आठवायस. आणि विठ्ठल नाव ठेवायला विसरलो होतो म्हणून आम्ही पंढरपूरला जाऊन नवस करून आलो, पोरगा होते नाव ठेवायचं राहिलंय. मला काही नीट कळलं नाही. पण ज्यावेळी पुढे विठोबा झालो आणि सारखं हाक मारायचे काही लोक, म्हटलं सारखं काय, अरे तुझं नाव भेटलं की आमचं नावच स्मरण होतंय. आणि मग ज्यावेळी असं माझे मित्र बघायचे असं खालीवर, म्हटलं काय बघताय रे, कोण सचिव, कोण डीवायएसपी, कोण डेप्युटी कलेक्टर, कोण काय. अरे तो विटल्या पाटी मेला काय भोगसा भोगसाला. मी चळवळीतला पुढारी होतो ना, विद्यार्थी चळवळीतला, मग भले तर देऊ असेल मग कदाचित त्यावेळेस. आणि मग ते बघायचे, म्हणायचे तुझ्याकडे ऐकायल्यावर आम्हाला पटतच नाही. मी म्हणायचं गाढवाच्या पाठीवर संतांचं साहित्य घातलं आणि प्रदक्षिणा काढली तर त्या गाढवाची लोक पूजा करतात. हे मी संत साहित्य बोलतोय म्हणून मी तुम्हाला पवित्र वाटतोय. आणि मग तिथं मग ठरलं काढायची संघटना. हळूच असं म्हणतात त्यांनी कागद चुरगाळला आणि डुंगणाखाली घातला. माझं फार बारीक लक्ष होतं. आणि सगळं झालं, संघटना काढायची ठरली, मग सगळे संघटनेत झाले. मला अध्यक्ष करायचं ठरलं, मोरे सर सचिव झाले, उपाध्यक्ष बंडा तात्या, आपले प्रकाश महाराज बोधले, प्रकाश महाराज जवळजवळ, प्रकाश महाराज जंत्रे म्हणजे बंडा तात्या, तीन उपाध्यक्ष, ललितकर उपाध्यक्ष, आजरेकर माऊली उपाध्यक्ष, मग कोण खजिनदार कोण सचिव, अशा पद्धतीनं सगळे संघटन ठरली. सत्तावीस माणसांची संघटना झाली आणि पत्रकार परिषदेत घोषित केल्यावर मी फार फास्ट केलोय, तुम्हाला दिसतंय तर असं फक्त केलतो बघा, असं केलतो तर आत्माराम शास्त्री म्हणाले मी बघत होतो कंटिन्यू तुमच्याकडे, तुम्ही असं काय केलं तेवढं सांगा. मी सांगितलं की माऊली चरणी अर्पण केलं ते पद, मी माऊली चरणी अर्पण केलं, मी सांगितले तुमच्या चरणी, कारण महाद्वारा एक देह घेऊन बसायला मिळणे हे किती भाग्य असेल. आणि मग मी माऊली चरणी अर्पण केलं असं त्यांना सांगितलं. फार फास्ट केलं. आता काय कळलं तुम्हाला, एवढंच केलं तुम्ही. आणि मग पत्रकार परिषदेत घोषणा झाली, संघटना स्थापन झाली, अकरा अकरा अकराला रजिस्ट्रेशन झाली. आणि रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आश्चर्य सांगतो, जजेस असतात नियुक्ती करा हे पत्र द्यायला, तर जजेस मंडळी बाहेर आले तिघ, आणि ते शिपाई वगैरे म्हणले हे तुम्हाला सोडायला आले लिफ्ट पर्यंत, जज आहेत का काय? ते म्हणले आमचं भाग्यच आहे, या जन्माचं सार्थक झालं की आमच्या हातनं ही संस्था रजिस्ट्रेशन झाली. आणि मग ही वारकरी साहित्य परिषद स्थापन झाली, अकरा अकरा अकराला सुरू झाली. आज किती तारीख आहे बघा, चोवीस सुरू आहे. आणि मग हे करत असताना मला काय असं का पाठ नव्हतं की एकल्याचा नव्हे हा खेळ म्हणून मिळविला मेळ, तुम्ही आम्ही खेळी मिळी गदारोळी आनंद. आणि आज मी गगनात चिरंजीव माझा, त्याला काय वाटतं की शिस्त असावी, गडबडीत व्हावं, सर्व उरकावं. पण माझ्या पुढे ह्या अख्ख्या अख्ख्या बैठकीत दुशाने महाराज आणि ते काय मुंडे, शरद तेजचंद मुंडे, बरोबर आहे ना, तेजराव, हे दोनच दिसतात. हे दोनच माझ्या डोळ्यासमोर एवढ्यासाठी दिसतात की पहिलं अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन नाशिक मध्ये झालं आणि त्यावेळी ह्या दोघांच्यावर मी चिडून कशासाठी माझ्या समोर राहायला म्हटलं होतो, तर हे दोघं त्या राबण्यात होते.
आणि राज्याच्या गृहमंत्री माझा दोस्त होता, माझा मित्र होता, हेलिकॉप्टरच्या भिंगऱ्या घातल्या आणि व्यासपीठावर आला. मी म्हटलं इथनं उठून जायचं, कारण तू येणार म्हणून इतिहासाची निर्मिती होत होती. गाथा ज्ञानेश्वरी संत साहित्य हे साहित्य संमेलनाच्या दिंडीत ठेवण्यास लायक नाहीत सांगणाऱ्या एका मास्तरासनी शिक्षक वाचक इतिहास लिहिणाऱ्यांना चपराक बसवायची म्हणून सदानंद मोरे सरांचं हे स्वप्न होतं. आणि ते पहिलं संत साहित्य संमेलन श्री क्षेत्र नाशिक मध्ये झालं, त्या पवित्र भूमीत झालं. आणि मग मोरे सर संमेलन अध्यक्ष आले. अरे बापरे, मी म्हटलं एका मंगल कार्यालयात आहे, एका हॉलमध्ये आहे, इतकं भव्य दिव्य आणि ईदगाह मैदानावर. आणि त्यामध्ये तीन मंडप असायचे, भजन मंडप, कीर्तन मंडप आणि परिसंवाद मंडप. आणि भुज बरेच सात आठ मंदिर होते. भुजबळ साहेब म्हणले बघ रे बघ रे, म्हटलं काय झालं? तो नुसता तोंड हलवा लागला. तो भरत बलवल्ली पसायदान म्हणत होता. आणि भुजबळ साहेब म्हणले नुसता तोंड हलवाला, कॅसेट लावलेलं दिसतं कुठे तर. म्हटलं थांबवू काय त्याला म्हणायचं, म्हणजे तो म्हणलाय. मग बघा ना, म्हटलं बघा काय पहाडी गायक होता, अप्रतिम गायला पसायदान. आता तर आम्ही मला वाटतं मुंबईच्या संमेलनात अमिताभ बच्चन कडून पसायदान गाऊन घेतलेलं आहे, भरत बलवल्ली. तर ह्यातून मला काय सांगायचं आहे की तो इतिहास पहिल्यांदा नवीन पहिल्यांदा पडला आणि संत बहिणाबाईचं पारायण करून येत असताना सगळं आता सांगत नाही, आता एवढं बस. हे सांगितलं की तिथनं सुरुवात झाली. संघटना कशी झाली, माझ्या मनात विचार का आले की जोपर्यंत एखाद्या पेशंटला हल्लीचा डॉक्टर वडे महाराज काय झालं, पोटात दुखतंय, नाही जावा लवकर एक्सरे काढा, अमुक करा, तो डॉक्टर घेतो साडेतीन हजार, त्यातले ह्यांना पन्नास टक्के पावणे दोन हजार, असे गोडे महाराजांचे सारखे पेशंट तिकडे पाठवतात. आणि डॉक्टर फार सज्जन आहे, काही फी घेत नाही, पाचशे रुपये घेतो किंवा दोनशे रुपये घेतो, पण तिकडून पावणे दोन हजार घेतो. आणि पहिलाचा डॉक्टर म्हणून इथं ठोके मार, इथं मार, तिथं दुखतंय का, तिथं दुखतंय का, श्वास घे, पाठीत घे, छातीवर घे, तपासायचा, मग औषध द्यायचा.
त्यावेळी नैतिकता होती आणि ते खरी तपासण्याची पद्धत. आणि म्हणून मी राजकीय चळवळीत असल्यामुळे माझ्या लक्षात आलं की मी काय सांगितलं, मग मी वारकरी संप्रदायाच्या विठ्ठलाचंच नाव लाभलेलं, ते मी नवस मला माहित नाही, पण आईच्या भावनेला यश परमेश्वराने दिलं असेल आणि कोणाला तर म्हटलं असेल जा ह्याच्या पोटाच्या हिच्या पोटाला आणि नाव तुझं विठ्ठल ठेवत्या. काय सांगावं, कोण महात्मा मी आहे. भगवंत तर काय म्हणतात महाभारतात गीतेत की तुम्हाला माहित नाही तुम्ही मागच्या जन्मात कोण होता, म्हणून तुम्हाला असा भ्रम आहे. नंतर काय काय माणसं कुत्रे आणि मांजरांच्यासाठी जगतात, मग ते आत्मे किती श्रेष्ठ असतील. आणि म्हणून ते माहित आहे. मग ज्ञानोबा तुकोबा माहित आहे, मग सगळे संत माहित आहेत. मग जेणे या झोपडीत माझ्या राजासजी महाली, या झोपडीत माझ्या सौख्य ना लाभे. हा, मग मन किती मन चंगा तो कटोती में गंगा, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, हे सांगणारे संत माहित आहेत. आणि त्यांच्या विचारातून तयार झालेले छत्रपती शिवाजी महाराज माहित, त्यांच्या कुटुंबातून तयार झालेले शाहू महाराज माहित आहेत. जे का रंजले गांजले तोची त्याशी म्हणे जो फुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा सांगणाऱ्या तुकोबारायांच्या उक्तीतून छत्रपतींचे वंशज शाहू महाराजांनी आरक्षण दिलं. महात्मा फुलेंनी भूमिका दिली. ठेकेदारी करता करता मिळवलेले पैसे समाज दुरुस्तीसाठी घातले. सावित्रीबाईंनी मुलींना.